महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्याला आपण पुरोगामी महाराष्ट्र राज्य म्हणून ओळखतो. महाराष्ट्रामध्ये संतांची परंपरा, फुले, आंबेडकर, शाहू महाराजांची विचारधारा, सामाजिक समानता, सामाजिक क्रांतीचा वारसा घेऊन आपण लहानचे मोठे झालेलो. पण आता एक प्रश्न पडतोय की या पुरोगामी महाराष्ट्राला कीड लागलेली आहे का, किंवा कीड लागत आहे का? आणि ही कीड आहे राजकारणाची कीड. राजकारण्यांना आपला गुरु, आपला देव मानणाऱ्याची कीड लागलेली आहे का? कारण बघा, टीका करणं ठीक आहे, सोशल मीडियाचा जमाना आहे, युग आहे आणि इथे टीका करणं अतिशय ठीक आहे, पण तारतम्य सोडून एखाद्या नव्वद वर्षाच्या समाज सुधारकावर जर तुम्ही टीका करणार असाल आणि त्याही अतिशय घाणेरड्या टीका, महाराष्ट्राच्या संस्कृतीला हा शोभणारा प्रकार नाहीये, अजिबात नाही. आणि हाच मुद्दा आज आपण घेणार आहोत, अण्णा हजारे यांच्यावर झालेल्या नीच पातळीच्या टीकेचा. या विषयावर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. महाराष्ट्र म्हणजे पुरोगामी विचारांचा माहेरघर. महाराष्ट्र राज्याला संतांची शिकवण, समानता, भक्ती आणि समाजप्रेमाची झालर आहे. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणासाठी दिलेलं योगदान, शाहू महाराजांची सामाजिक समानतेसाठी, सामाजिक न्यायासाठी दिलेली झुंज, शाहू, फुले आणि आंबेडकरांचा असेही ओळख असलेलं महाराष्ट्र राज्य. या वारशामुळे महाराष्ट्र राज्याला पुरोगामी राज्य असं म्हणतात. पण ज्या पद्धतीने सोशल मीडियावर आज अण्णा हजारेंवर याच महाराष्ट्रातील काही पुरोगामी लोक ज्या पद्धतीने घाणेरड्या शिव्या देत आहेत ते पाहून हाच विचार मनात येतोय की हाच महाराष्ट्र आहे का, हेच ते पुरोगामी राज्य आहे का? राहुल गांधी यांनी मताची चोरी झाल्याचा आरोप केला आणि विरोधक रस्त्यावर उतरले. पुण्यामध्ये लिटरली काही लोकांनी क्रिएटिव्हिटी दाखवत फ्लेक्स लावले, अण्णा हजारे आता तरी झोपेतून उठा, कुंभकर्ण सुद्धा उठला होता. या पद्धतीची क्रिएटिव्हिटी दाखवत अण्णा हजारेंच्या नावाने या समाजसेवकाला जागृत करण्याचा काही लोकांनी प्रयत्न केला. या फ्लेक्सवरून मोठी चर्चा सोशल मीडियामध्ये आणि पुण्यात रंगली. यावर अण्णांनी देखील उत्तर दिलं. अण्णांनी काहीसं नाराजीच्या सुरात उत्तर दिलं, मी नव्वद वर्षाचा आहे, आयुष्यभर कायदे केले, लढलो, आंदोलन केले, पण सतत मीच का करत राहावं आणि बाकीचे झोपून राहावे, ही अपेक्षा चुकीची आहे.
हे दुर्दैव आहे माझं. दहा कायदे आले ना, दहा कायदे. भ्रष्टाचार होऊ नये, भ्रष्टाचाराला आळा बसावा यासाठी मी दहा कायदे केले. माहितीचा अधिकार, एक माहितीचा अधिकार देशाला मिळाला.
किती जागृती आली. माहितीचा अधिकार, दप्तर तिरंगाई, बदलीचा कायदा, लोकपाल, लोक आयुक्त असे दहा कायदे. आता अण्णा हजारेने नव्वद वर्षानंतर करत राहावं करत राहावं आणि तुम्ही झोपून राहावं असं जर कोणी अपेक्षा करत असेल ते चुकीचं आहे. अण्णा हजारेने जे केलं दहा मागच्या काळात ते आपण करावं असं तरुणांना वाटलं पाहिजे, युवकांना वाटलं पाहिजे की आपलं काही कर्तव्य का नाही. मी देशाचा नागरिक आहे ना, मी देशाचा एक नागरिक आहे. माझ्या देशासाठी जे बलिदान झालं, काल स्वातंत्र्य दिवस मनवला, नुसतं तिरंगा हातात घेऊन होणार नाही, तर या देशासाठी ज्यांनी बलिदान केलं त्यांची आठवण ठेवली पाहिजे. नुसतं बोटं दाखवायचे, हे करा ते करा ते करा, ते ते नुसतं त्याच्यातून होणार नाही. तरुणांनी जागं झालं पाहिजे. मी मोठ्या आशेने तरुणाकडे पाहतोय. युवक युवा शक्ती एक राष्ट्रशक्ती आहे. ही जर जागी झाली तर उद्याचं भविष्य दूर नाही असं मला वाटतं. म्हणून हे कायदे करून तरुणांच्या हातात दिले आणि आज एवढे वर्ष झालेत, एवढ्यानंतर हा आवाज जो कानावर येतो की अण्णा हजारेने जागं व्हावं, हे ऐकल्यानंतर थोडं वाईट वाटतं.
अण्णांचं म्हणणं काही गैर नव्हतं. आता त्यांना त्यांचं वय झालेलं असेल किंवा त्यांना आंदोलन करायचं नसेल, बघा दोन्ही गोष्टी आपण समजून घेऊ शकतो. इथपर्यंत ठीक आहे, इथवरच राजकीय मतभेद चालतं, पण त्यानंतर झालं ते अतिशय गलिच्छ असं होतं. सोशल मीडियावर लोकांनी अण्णांना, ज्या अण्णांकडून लोकांना त्यांनी जागृत होऊन समाजसेवा करावी, आंदोलन करावं, सरकारच्या विरोधात उभं राहावं अशी अपेक्षा होती आणि अपेक्षा भंग झालेल्या या लोकांनी अण्णांना म्हातारडा, थेरडा, भाजपचा दलाल, संघाचा दलाल असं म्हणत अपमान केला. अपमान केला तर केला, इतकंच नाही, काहींनी तर त्यांच्या पुढे जाऊन लवकर मरा अशा कमेंट्स केल्या. काही कमेंट्स मी आपल्याला वाचून दाखवतो बघा. या थेरड्याने देश बर्बाद केला संघाचा दलाल म्हणून. आता तरुणांना सांगतो की लढा पळपुटा आर्मीतला. अरे मग मरणं जिवंत कशाला आहे? अख्खी पिढी डॅश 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 डॅशच्या थोबाड उचकटून बोलू तर शकतो ना. इतके कांड झाले, महागाई झाली, अकरा वर्षात थोबाड शिवून कसा बसू शकतो थेरडा? बघा, अण्णांसोबत तुमचे मतभेद असतील, हजार मतभेद असतील, पण या मतभेदांचा अर्थ असा नाही की आपण अण्णांना खालच्या थरावर जाऊन त्यांच्यावर टीका करू शकतो. अण्णांचं कार्य काय हे देखील आपण थोडंसं बघितलं पाहिजे. माहितीच्या अधिकाराचा कायदा लागू होण्यात अण्णांचा मोठा वाटा आहे. अण्णांनी लोकपाल बिलासाठी देशव्यापी आंदोलन केलं आणि हीच मंडळी होती ज्यांना हे आंदोलन म्हणजे स्वातंत्र्याचं दुसरं लढा असं वाटत होतं. त्यांच्या राळेगण सिद्धीला आदर्श ग्राम असा पुरस्कार मिळाला. भ्रष्टाचार विरोधातल्या लढ्यासाठी त्यांनी लाखो लोकांना प्रेरणा दिलेली आहे.
आता केजरीवाल सारख्यांनी त्याचा फायदा देखील घेतला, ती गोष्ट वेगळी, पण हे कार्य केलेले तुम्ही त्यांच्या विचाराशी सहमत असाल नसाल, पण एक गोष्ट नाकारता येत नाही, ती म्हणजे त्यांनी समाजासाठी, आपल्या देशासाठी काम केलेलं आहे, आपलं आयुष्य झोकून दिलेलं आहे. चला, आपल्यासाठी आयुष्य झोकून दिलेलं आहे हे अतिशयोक्ती असेल, पण त्यांचा देशासाठी, समाजासाठी भ्रष्टाचाराच्या विरोधात खारीचा वाटा का असेना, पण तो आहे, त्याला तुम्ही नाकारू शकत नाही. आणि त्यांच्यावर काय कमेंट्स करतायत, नाही काही आवश्यकता नाही, फक्त एकदा देशाची माफी मागा आणि निवांत झोपा. तरुणाईला खडसवायला तोंड उघडतं म्हाताऱ्याचे. भाजपच्या बद्दल बोल काहीतरी, बोल की काहीतरी. अरे काँग्रेसचं सरकार येईल ना त्यावेळेस तुला वय वगैरे काही दिसणार नाही. फ्रॉड म्हातारा. काँग्रेसच्या विरोधात हे थेरडं आत्ता उपोषणाला बसेल. देशाला उद्ध्वस्त करणारी हरामखोरी. तुम्ही नव्वद वर्षाचे झाले ना, मग आम्ही काय हुकुमशाहीला सेलिब्रेट करायचं का? आम्ही पण आम्ही पण तोंडाला कुलूप लावायचं का? असे कोणते दिवे लावले तुम्ही मागच्या अकरा वर्षात? बघा, लोकशाहीत विरोध करायला हरकत नाही, पण विरोधाचा अर्थ असा नाही की तुम्ही घाणेरड्या घाणेरड्या शिव्या द्याल. मतभेद असले तरी काही मर्यादा असायला हवी, कारण तुम्ही अण्णांच्या किंवा कोणाच्याही, अण्णा असतील नसतील तर गोष्ट वेगळी, पण तुम्ही कोणाच्याही वयाचा अनादर करू शकत नाही. लवकर मरा असे कमेंट्स टाकणे तुमचा, ज्यांनी ही कमेंट केली ना त्याचे संस्कार दिसवतात, त्यांच्या आईवडिलांनी त्यांना काय शिकवलं हे दिसतंय, बाकी काही नाहीये. असे कमेंट्स म्हणजे स्वतःच्या संस्कृतीला, स्वतःच्या आईवडिलांच्या चेहऱ्याला काळीमा फासणारी कमेंट्स. एकेकाळी हीच मंडळी होती ती ज्यांनी अण्णांना लोकपालचा महात्मा गांधी अशी उपाधी दिली होती, आणि तीच मंडळी आज त्यांना भाजपचा दलाल, आर एस एसचा दलाल, संघाचा दल्ला असं म्हणते. नव्वद वर्षाचा, मग ऐंशी वर्षापर्यंत खूप जोर होता, खोटारड्या सत्तेत बसला चोखत. पंच्याहत्तर वर्षाचा होता तेव्हा तरुण होता का? तेव्हा तर लय उपोषण करत होता. हे बोलण्यापेक्षा जे चाललंय देशात त्याबद्दल बोला ना. ठीक आहे, थोडीशी सभ्य अशी कमेंट होती. काँग्रेस सत्तेवर आली की पुन्हा तरुण होशील. दोन हजार एकोणीस ला राहुल गांधी पंतप्रधान होतील तेव्हा हा जागा होईल बघा तुम्ही. तेव्हा नाही म्हणणार माझं वय त्र्याण्णव चौऱ्याण्णव वर्षाचं, अतिशय भोळा असा व्यक्ती, पण आहेत बिचारायला अपेक्षा आहेत. बघा, Social Media आज आपल्याला मोकळेपणानं बोलण्याचं व्यासपीठ होतं, पण या स्वातंत्र्याचा अर्थ असा नाही की तुम्ही इतरांचा अपमान कराल. आणि हा अशा प्रकारचा अपमान करणं म्हणजे स्वतःचीच प्रतिमा घालवणं. पुरोगामी महाराष्ट्र हा टॅग फक्त इतिहासामुळे नाही, तर आपल्या कर्तृत्वावर आपण कसे वागतो, आपण मराठी कसे वागतो यावर देखील अवलंबून आहे. अण्णांच्या विचाराशी सहमत असा असहमत असा काही फरक नाही पडत. त्यांच्यावर टीका करा, काही फरक पडत नाही, पण ही टीका सभ्य भाषेत असली पाहिजे.
कारण सोशल मीडियावर आपण जे लिहितोय, जे मराठीत लिहितोय, हे मराठी माणसाचं समाजाचं प्रतिबिंब उमटतंय आणि आपण काय लिहितोय हे आपणच वाचा. जिवंत आहे का हे देणं? कसबे साहेब, आता हे कसबेंचं वय काय असेल ते माहित नाही, पण अण्णांचं वय कसबेच्या वडिलांच्या किंवा आज्यांच्या इतकंच असेल. हे शुभमला आपल्याला या म्हाताऱ्याची दहाव्याची बुंदी खायची आहे, लय वाटोळं केलं यानं देशाचं. बुंदी खायची गडबड आहे शुभमला. इसे महाराष्ट्र में कोई नहीं पूछता, ठीक आहे. मग आग लावण्यापूर्वी विचार करायला पाहिजे होता. आपल्याला झेपत नसेल तर फालतू उठाठेव करू नये माणसाने. म्हणे नव्वद वर्षानंतर मीच करणार काय शेमड्या. हे संदीप खेसे नव्वद वर्षाच्या एका समाजसेवकाला शेमड्या म्हणतायत. यांना सांगा तुमच्यामुळे देशाचा डॅश झालेला आहे. त्यांना माहित आहे आवाज केली तर आपला जज लोयासारखी अवस्था होईल. दिल्लीमध्ये आपचा पराभव झाला तेव्हा तर लय तरतरी आली होती म्हाताऱ्याला पत्रकार परिषद घ्यायची. आता वय आठवलं थेरड्याला. तरुणाई किंवा सरकारची तेवढी शक्ती लागली नसती खेडसावण्यासाठी. खेळाने तरुणाई निवडली. याचं वय झालं नाही तर बोललो असतो, अरे बाबा तू एकटाच नाहीये, अनेकांनी बोलून घेतलं, काही फायदा नाही, तू बोलशील तुझं तोंड घाण होईल. या देशाची वाट लावलीस तू, बीजेपीचा एजंट आहे हा, आहे का अजून? यांना पण बुंदी खायची आहे पठाण साहेबांना. आणि साहिल म्हणतायत, अरे अण्णा तुम्ही जिवंत आहात ना. बघा एक म्हण आहे, कावळ्याच्या शापाने हत्ती मरत नाही. तसंच तुम्ही जे लिहिताय तुम्ही तुमचंच प्रतिबिंब सोशल मीडियावर व्यक्त करताय, म्हणून म्हणतोय मित्रांनो, विरोध करा, नक्की करा, विरोध करायलाच हवा, पण मर्यादा सोडून नाही. अण्णा हजारे तुमच्या हिशोबाने कितीही चुकीचे असले तरीही त्यांनी केलेल्या कामाचा आणि त्यांच्या वयाचा अपमान करण्याचा हक्क कुणालाही नाही, कुणालाही म्हणजे कुणालाही नाही. आणि आपल्याला काय वाटतं मित्रांनो, आपण जे व्हिडिओ हा बघताय, काय वाटतं सोशल मीडियावर व्यक्त होताना काही मर्यादा पाळल्या गेल्या पाहिजे की नाही? आपण ज्या लोकांच्या संदर्भात बोलतो त्यांच्या संदर्भात काही तारतम्य बाळगायला हवं की नको, काय वाटतं कमेंटमध्ये लिहा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये इतकेच. हा व्हिडिओ आठवणीने शेअर करा. आता आपण भेटूया आणखीन एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.